नमस्कार मित्रांनो, वैभव साळुंखेच्या नियोजनामध्ये पळणारा सर्जाचं सेमीला काय झालं? सेमी पास होऊनसुद्धा सर्जाला निकाल नाही भेटला, पण नक्की काय झालं? तसेच मित्रांनो, काल जे मराठवाडा केसरीचं मैदान झालं यामध्ये बकासूर आणि घोटचा सर्जाने ट्रॅक्टर जिंकला. तर हा ट्रॅक्टर नक्की कुणाकडे आला हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, काल मराठवाडा केसरीमध्ये खूप थरार बघायला मिळाला. रुत्सम हिंद केसरी मैदानाची आठवणच झाली एक प्रकारे, कारण की खूप पब्लिक होती तिकडची. तिकडं आपल्या बक्याने हा मैदान गाजवला. तर मित्रांनो, तिथे बकासूर आणि घोटचा सर्जाने एक नंबर केला आणि प्रथम पारितोषिक ट्रॅक्टर मिळाला. पण हा ट्रॅक्टर नक्की कुणाला, एक तुम्हाला आठवण म्हणून सांगतो. रुत्सम हिंद केसरीला जशी थार गाडी होती त्याच्यामध्ये थोडं इश्यू झालं होतं, नक्की थार गाडी कुणाला, मैब्याला की बकासूरला, असं यावेळी प्रश्न उपस्थित होतील का असा विषय वाटत होता. पण मित्रांनो, तसं काही झालं नाही. घोटचा सर्जाच्या मालकांनी चांगला निर्णय घेतला. हा ट्रॅक्टर बकासूरलाच जाणार. बकासूरच्या गोट्यावर हा ट्रॅक्टर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे खूप भारी वाटतंय आपल्याला, हा ट्रॅक्टर आता बकासूरकडे दिसणार आहे. तसेच मित्रांनो, वैभव साळुंखे यांच्या नियोजनामध्ये पळणारा सर्जा, मित्रांनो सेमी क्रमांक सहामध्ये वैभव साळुंखे यांचा सर्जा विरुद्ध गाडी होती हारणे आणि रायफल. तर हारणे आणि रायफलने निकाल घेतला, पण मित्रांनो पुढे होता तो म्हणजे वैभव साळुंखे यांचा सर्जा. गाडी फॉल झाल्यामुळे वैभव साळुंखे यांच्या सर्जाला निकाल दिला नाही. जर गाडी फॉल नसती तर सर्जाचा निकाल होता, म्हणून हा निकाल हारण्या आणि रायफलला दिला. दोन नंबरवर गाडी असताना हा निकाल त्यांना देण्यात आला. जर गाडी फॉल नसती झाली तर सर्जा देखील फायनलला आपल्याला दिसला असता, कारण वैभव साळुंखे यांच्या नियोजनात पळणारा सर्जा देखील फॉर्ममध्येच आहे, कंटिन्यू गुलालात आहे, टॉप टॉपच्या गाड्या मारून पुढे जात आहे. काल पण सेमी सहामध्ये टॉपचीच गाडी मारली होती, पण गट फॉल झाल्यामुळे हारला. धन्यवाद मित्रांनो.